सर, जर डेव्हलपमेंट अग्रीमेंट म्हणजेच D A मान्य केलं आणि P triple A नाही केलं तर मग?
तर बेसिकली P triple A काय आहे, तर प्रमोटर डेव्हलपर जे इंडिव्हिज्युअल सोसायटी मेंबर्स किंवा फ्लॅट ओनर्सला, फ्लॅट धारकांना जे
P triple A बद्दल तुम्ही सांगितलं, पण मग हे नेमकं साईन होतं कधी?
फ्लॅट धारकांना असं वाटू शकतं की बिल्डरने आपली फसवणूक केली, बिल्डरची काही टेक्निकल अडचण असेल, कॉर्पोरेशनकडनं काही टेक्निकल अडचणी असतील, तर त्यामुळे P triple A sign झाल्याशिवाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या पॉडकास्टमध्ये, जिथे आपण रिडेव्हलपमेंटशी संबंधित असणाऱ्या महत्त्वाच्या आणि रोजच्या जीवनात उपयोगी येणाऱ्या कायदेशीर विषयांवर बोलणार आहोत. मी तुमची होस्ट चेतना गवळी. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे P triple A, permanent alternate accommodation agreement. मित्र हो, जेव्हा एखादी सोसायटी पुनर्विकास म्हणजेच रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय घेते तेव्हा सर्व फ्लॅटधारकांसाठी प्रश्न असतात. माझ्या जुन्या फ्लॅटच्या बदल्यात मला नवीन घर मिळेल का? तर मग ते कधी आणि केव्हा मिळेल? त्या घराचा मला कायदेशीर हक्क कसा मिळेल? ह्या सर्व प्रश्नांची खात्री देणारा आणि तुमच्या हक्काची हमी देणारा महत्त्वाचा करार म्हणजे P triple A, permanent alternate accommodation agreement. तर मग आज ह्या विषयावर आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत कोपेक्सचे panel consultant C A Rishikesh Kothawale sir. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तर मग P triple A म्हणजे नक्की काय असतं?
P triple A म्हणजे परमनंट अल्टरनेट अकोमोडेशन ॲग्रीमेंट, म्हणजेच स्थायी पर्यायी निवासाचा करार. हे जनरली एक असं डॉक्युमेंट आहे की जे तुमच्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटनंतर डेव्हलपर किंवा प्रमोटर हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल फ्लॅटधारक किंवा सभासद ह्यांच्याशी वन ऑन वन किंवा थेट जे करार करतात त्याला P triple A agreement म्हणतात. म्हणजे नॉर्मली प्रोसिजर कशी असते की सोसायटी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट साईन करते, त्याच्यानंतर तो जो प्रमोटर डेव्हलपर आहे तो प्लॅन सॅ जे काही प्लॅन आहेत ते सँक्शनिंगला टाकतात. सँक्शन आल्यानंतर एक आपल्याला जनरल ओव्हरव्ह्यू येतो की आपल्याला कुठला फ्लॅट मिळणार आहे किंवा कुठल्या स्वरूपाचे फ्लॅट तिथं अवेलेबल होतील.
हम्म.
मग प्रमोटर डेव्हलपर जे आत्ताचे तिथले फ्लॅट ओनर्स आहेत किंवा मेंबर्स आहेत त्यांना एक आयडिया देतात की समजा तुमचा पहिला आठशे स्क्वेअर फीटचा होता, तर आता साठ माझ्याकडे तर आठशे स्क्वेअर फीटचा अवेलेबल होत नाही आहे, तर तो आठशे दहा किंवा साडेआठशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट होईल. तर मग तुम्हाला हा मान्य आहे का? जर मान्य असेल तर मग त्याला वर काही तुम्हाला पेमेंट करावं लागेल का?
हम्म.
तर याचे एक ब्रीफ होतं पहिले आणि त्याच्यानंतर P triple A sign होतं. तर बेसिकली P triple A काय आहे, तर प्रमोटर डेव्हलपर जे इंडिव्हिज्युअल सोसायटी मेंबर्स किंवा फ्लॅट ओनर्सला, फ्लॅटधारकांना जे त्यांच्या जुन्या फ्लॅटच्या मोबदल्यात जो फ्लॅट मिळणार होता त्याचा एक करार हा आहे P triple A agreement. तर ह्यात P triple एमध्ये काय काय इन इनकॉर्पोरेट होतं, तर नवीन सभासदाला मिळणारा त्याचा फ्लॅट नंबर, त्याचा कार्पेट एरिया, त्याला मिळणाऱ्या सोयीसुविधा म्हणजे ॲम्युनिटीज, त्याला मिळणारे पार्किंगचे डिटेल्स, एक कार पार्क मिळणारे, दोन कार पार्क मिळणार आहेत, कवर्ड मिळणार आहेत का अनकवर्ड मिळणार आहेत, जे काही म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे रूल असतील त्याप्रमाणे कार पार्किंगचे डिटेल्स, जर त्यांना काही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये प्रमोटरने भाडं किंवा हार्डशिप अलाउन्स कबूल केलं असेल तर ते कशा स्वरूपात त्यांना मिळणार आहे, पहिल्या वर्षी किती, दुसऱ्या वर्षी किती, तिसऱ्या वर्षी किती. जर प्रमोटर डेव्हलपरकडनं या डेव्हलपमेंटला किंवा रिडेव्हलपमेंटला उशीर झाला तर त्याच्या त्याच्यासाठी मी पेनल्टी क्लॉजेस जे आपण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये टाकतो त्याच्या मिळणारे नुकसान भरपाई किंवा जे काही ॲडिशनल कम्पेन्सेशन आहे त्याचा उल्लेख ह्या पी ट्रिपल एमध्ये केलेला असतो.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त हे जे डॉक्युमेंट आहे ह्याचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण होतं काय, जेव्हा तुम्ही तुमचा जुना फ्लॅट रिडेव्हलपमेंटला देता तेव्हा तुमचे जे जुने सगळे चेन टायटल डॉक्युमेंट्स आपण म्हणतो, म्हणजे तुमची सेल डीड म्हणा, ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणा, असाइनमेंट डीड म्हणा, ते सगळे स्टँड्स कॅन्सल्ड, कारण तुम्ही तुमची प्रॉपर्टी रिडेव्हलपमेंटला दिली आहे. मग तुमच्याकडे एक टायटल डॉक्युमेंट्स किंवा तुम्ही त्या नवीन फ्लॅटचे ओनर कसे बनणार, तर हे समजवणारा किंवा हे नमूद करणारा एक दस्तऐवज म्हणजे हा तुमचा पी ट्रिपल ए आहे. तर थोडक्यात काय, तर रिडेव्हलपमेंट नंतर तुमचं नवीन घर मिळण्यासाठी कायमस्वरूपी कायदेशीर लिखित स्वरूपातील सुनिश्चित दस्त म्हणजे हा पी ट्रिपल ए ॲग्रीमेंट आहे.
ओके. सो तुम्ही जे सांगितलं ते त्यात पी ट्रिपल एची आवश्यकता काय आहे ते देखील होतं.
Yes yes.
So sir, P triple एबद्दल तुम्ही सांगितलं, पण मग हे नेमकं साईन होतं कधी?
नॉर्मली पी ट्रिपल हे पी ट्रिपल ए हे तुमच्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटनंतर पण तुमचं कमेन्समेंट सर्टिफिकेटच्या आधी याच्यामध्ये आयडियली तुम्ही केलं पाहिजे फ्लॅटधारकांनी. म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झाल्यानंतर प्लॅन पास होतात, त्याच्यानंतर एक जनरल आयडिया येते की आपल्याला कुठलं घर मिळणार आहे. मग तुम्हाला नवीन जर कोणाला ॲडिशनल जागा घ्यायची असेल तर ते समजा टू बी एच के म्हणा, थ्री बी एच केला शिफ्ट व्हायचं असेल तर ते त्या बिल्डरशी स्पेसिफाय करून नेगोशिएट करून ते त्या पी ट्रिपल एमध्ये इन्कॉर्पोरेट करू शकतात. आयडियली आम्ही असं सजेस्ट करतो की तुमचं हे पी ट्रिपल ए जे आहे हे तुमच्या वेकेशन ऑफ प्रिमायसेस म्हणजे तुम्ही तुमच्या जुन्या घराचा ताबा प्रमोटरला द्यायच्या आधी तुम्ही साईन करावं, हे आम्ही सजेस्ट करतो.
हं. ओके. सर, जर डेव्हलपमेंट अग्रीमेंट म्हणजेच D A मान्य केलं आणि पी ट्रिपल ए नाही केलं तर मग?
ह्यालासुद्धा त्या मेंबर्सचा पर्सनल लॉस असतो, कारण जेव्हा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आपण साईन करतो तेव्हा आपल्याला एक बेसिक डेव्हलपरने कल्पना दिलेली असते की तुमचं नवीन तुम्हाला ॲडिशनल काय मिळणार आहे किंवा तुम्हाला जुन्या घराच्या बदल्यात नवीन घर वाढीव क्षेत्र किती मिळणार आहे, तुम्हाला ॲम्युनिटीज काय मिळणार आहे, हे दिलेलं असतं.
हं.
पण तरी बऱ्याच वेळा काही ठिकाणी असं होतं की पी ट्रिपल ए साईन होत नाहीत. त्याचे दोन तीन रिझन्स असतात. काही ठिकाणी असं होतं की माझा जुना फ्लॅट आठशे स्क्वेअर फीटचा होता, मला प्रमोटरने प्रॉमिस केलेलं की मी वरती अजून शंभर स्क्वेअर फीट देईन, तो नऊशे स्क्वेअर फीट होतो आहे, पण प्लॅन्समध्ये नऊशे स्क्वेअर फीट बसत नाही आहे. तो आयदर साडेआठशेच त्याच्याकडे अवेलेबल आहेत किंवा एक हजार अवेलेबल आहेत.
मग जो फ्लॅटधारक आहे त्याला नवीन घेणं कदाचित अफोर्ड करू शकत नसेल, परवडत नसेल किंवा त्यांचे प्लॅन्स नसतील अजून मोठ्या घरात जायचे किंवा छोट्यामध्ये येताना म्हणजे त्यांनी जे काही बिल्डरने त्यांना प्रॉमिस केलेलं आहे ते टेक्निकल रिझन्समुळे मिळत नसेल तरी बरेच लोक P triple A sign करताना थोडंसं म्हणजे पुढे मागे त्यांचं एक द्विधा मनस्थिती असते की आपण करावं की नाही करावं. ह्याच्यात एक कारण असतं की डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये बऱ्याच वेळा हा उल्लेख राहून जातो की जर कमी एरिया आला तर प्रमोटर आपल्याला त्याचं कम्पेन्सेशन देईल आणि जर आपण ॲडिशनल घ्यायला गेलो तर आपल्याला काय रेटने तो फ्लॅट घ्यावा लागेल. हे डी एमध्ये न लिहिल्यामुळे बऱ्याच वेळा पी ट्रिपल एला हे अडकून राहतं. काही members P triple A sign करत नाहीत पण डी ए साईन झालेला असतो. या केसमध्ये आम्ही मेंबर्सला सजेस्ट करतो की तुम्ही बिल्डरशी नेगोशिएट करून पी ट्रिपल ए साईन करा. ते पी ट्रिपल ए हे तुमच्यासाठीच महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, हे तुमचं टायटल डॉक्युमेंट आहे. या डॉक्युमेंटशिवाय तुम्हाला तो फ्लॅट पुन परत विकता येणार नाही किंवा त्याचं काही तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे पी ट्रिपल ए साईन करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
सो पी ट्रिपल एला प्रायोरिटी ठेवणं हे गरजेचं आहे.
जेवढी डी एला प्रायोरिटी आहे तेवढीच पी ट्रिपल एला आहे, कारण ते शेवटी तुमचा हक्काचं डॉक्युमेंट आहे, तुमच्या घराचं एक मेन डॉक्युमेंट आहे ते.
सो सर, आता रिडेव्हलपमेंटची जी प्रोसेस असते त्याच्यात नक्की काळजी काय घ्यावी?
रिडेव्हलपमेंटच्या ह्याच्यात काळजी अशी घ्यावी की जेव्हा आपण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करतो तेव्हाच आपलं आपण जो जुना फ्लॅट सोडतो आहे किंवा जे जुनं युनिट आहे त्याचा एरिया, मिळणारा एरिया हा आपण पहिलेच व्हेरीफाय करून घ्यावा. तो आपल्याला मान्य आहे की नाही ते कळवावं आणि तो जर मान्य असेल तर बिल्डरशी किंवा डेव्हलपरशी त्याच वेळेस एक जनरल आयडिया घ्यावी की त्या रेंजमधले फ्लॅट्स त्या स्कीममध्ये निघू शकतात का किंवा त्या प्लॅन्समध्ये बसू शकतात का. बसणार नसतील तर जर एरिया शॉर्ट पडला तर बिल्डर आपल्याला जो काही शॉर्ट एरिया आहे त्याचे आपल्याला किती ह्याने पैसे आपल्याला रिटर्न करणार किंवा जर आपल्याला ॲडिशनल घ्यावा लागला तर आपल्याला काय रेटने घ्यावे लागतील हे त्यांच्याशी स्पेसिफाय करावं. बऱ्याच वेळा बिल्डर्स असं करतात की हे जुने मेंबर्स आहेत तर त्यांना डिस्काउंटेड रेट्समध्ये पण काही फ्लॅट्स म्हणजे काही एरिया देतात. जसं की पहिल्या शंभर स्क्वेअर मीटरला सर्टन ए शंभर स्क्वेअर फीटला सर्टन रेट लागतो, मग पुढच्या ॲडिशनल शंभरला एवढा रेट लागतो. तर हे पहिलेच जर नेगोशिएट करून घेतलं आणि हे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्येच हे जर क्लॉज आले तर पी ट्रिपल एला ह्याचा त्रास होत नाही. त्याच्याशिवाय पी ट्रिपल ए साईन करायच्या आधी तुम्हाला जे काही प्रॉमिस केलेलं आहे ते सगळं त्या पी ट्रिपल एमध्ये आलेलं आहे की नाही हे चेक करावं. जर काही त्रुटी असतील तर ते साईन व्हायच्या आधीच डेव्हलपर प्रमोटरकडनं त्या चुका रेक्टिफाय करून घ्याव्या. ते तुमच्या एरिया संदर्भात असतील, तुम्हाला मिळणाऱ्या एरिया संदर्भात असतील तुम्हाला मिळणाऱ्या पार्किंग संदर्भात असेल, तुम्हाला द्याव्या लागणारा मेंटेनन्स किंवा कॉर्पस फंड असेल त्याच्या संदर्भात असतील, किंवा जे तुम्हाला वाढीव क्षेत्र घ्यायचं आहे ते तुमचं जे आधी ठरलेले रेट्स आणि आत्ता पी ट्रिपल एमध्ये ठरवलेले रेट्स यात जर तफावत असेल तर हे तुम्ही निश्चित प्रमोटर डेव्हलपरकडनं ते चेंज करून घ्यावं आणि मगच तुमचं पी ट्रिपल ए करावं. आणि परत एकदा सांगावंसं वाटेल की पी ट्रिपल ए हे तुम्ही तुमची प्रॉपर्टी व्हेकेट करायच्या आधीच साईन करावं. पी ट्रिपल ए झाल्याशिवाय प्रॉपर्टी व्हेकेट करू नये.
हम्म.
आम्हाला बरीच उदाहरणं आहेत किंवा मुंबईमध्ये बरेच उदाहरणं अशी समोर येतात की लोकांनी घाईघाईमध्ये फक्त प्लॅन सँक्शन झालेत आणि लगेच प्रॉपर्टी व्हेकेट केलेत बिल्डरच्या भरोशावरती की आपण प्रॉपर्टी व्हेकेट करा, पी ट्रिपल ए करू वगैरे अशा स्वरूपाचे.
घरं सोडली.
पण ते आता काही कारणास्तव ते प्रोजेक्ट्स स्टॉल्ड आहेत किंवा त्यांचं पुढे काही होत नाही आहे. तर फ्लॅटधारकांना असं वाटू शकतं की बिल्डरने आपली फसवणूक केली, बिल्डरची काही टेक्निकल अडचण असेल, कॉर्पोरेशनकडनं काही टेक्निकल अडचणी असतील, तर त्यामुळे पी ट्रिपल ए साईन झाल्याशिवाय व्हेकेट करू नये, ही आमची हा आमचा एक सल्ला असतो सगळ्यांना.
So basically P triple A sign करायच्या आधी त्याच्यात सगळं वाचणं आणि बिल्डरच्या आधीच व्हेरिफिकेशन सगळ्या गोष्टींचं करणे is very important.
येस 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 आपलं समाधान झाल्याशिवाय पी ट्रिपल ए साईन करू नये.
Right.
Yes.
So sir, P triple एमध्ये सोसायटीचा काही रोल असतो का?
सोसायटीचा रोल पी ट्रिपल एमध्ये तसा राहत नाही, कारण मी जसं आधी सांगितलं पी ट्रिपल ए हे हे जे ॲग्रीमेंट आहे हे ॲग्रीमेंट प्रमोटर डेव्हलपर आणि इंडिव्हिज्युअल फ्लॅट ओनर किंवा सभासद ह्यांच्यामधलं आहे. सोसायटीचा तसा काही रोल राहत नाही. तर हे जे आहे हे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आदित्यराज बिल्डर्स या केसमध्ये सुद्धा तसं स्पष्ट केलेलं आहे की सोसायटीचा पी ट्रिपल एमध्ये काही रोल नसला पाहिजे, कारण ते जे डॉक्युमेंट आहे सभासद आणि प्रमोटर डेव्हलपर्समध्ये आहे.
All right. जसं आपण पी ट्रिपल एबद्दल बोललो, तर मग पी ट्रिपल एवर नेमकी किती स्टॅम्प ड्युटी लागते?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असतं की परत मला पी ट्रिपल एवर स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल का? तर तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट प्रमोटर डेव्हलपर सोसायटीबरोबर साईन करतो तेव्हा त्याचं ॲडज्युडिकेशन झालेलं असतं, त्यामुळे जुन्या फ्लॅटधारकांची स्टॅम्प ड्युटी भरली गेलेली आहे की नाही हे सगळं व्हेरीफाय झालेलं असतं. त्यामुळे पी ट्रिपल एच्या वेळेस नॉमिनल स्टॅम्प ड्युटी आपल्याला भरावी लागते, तर ती शंभर रुपये आहे सध्या, तर त्याच्यापेक्षा जास्त स्टॅम्प ड्युटी भरावी लागत नाही.
ओके.
पण त्यात एक आहे की जर कोण सभासद ॲडिशनल एरिया घेत असेल, म्हणजे जो त्यांना free of cost promoter developer देतो आहे त्याच्या व्यतिरिक्त जो ॲडिशनल एरिया घेत असेल त्याच्यावरती मात्र जो काही करंट रेट आहे प्रत्येक सिटीमध्ये, काही ठिकाणी म्हणजे पुणे, मुंबई, नागपूरमध्ये मेट्रो सेस आणि ते ॲड होतं, तर तसं करून जो काही स्टॅम्प ड्युटीचा रेट आहे तो त्या फक्त ॲडिशनल कन्सिडरेशनवरती त्यांना द्यायचा आहे.
हम्म.
फ्री ऑफ कॉस्ट किंवा फ्री ऑफ चार्ज जे त्यांना मिळतं त्याच्यावरती परत स्टॅम्प ड्युटी भरायची गरज नाही. नॉमिनल स्टॅम्प ड्युटी म्हणजे शंभर रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवरती ते डॉक्युमेंट व्हॅलिड होऊन जातं.
ओके. सो ही खूप एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही <laughs> क्लिअर केलीत.
सर, जसं आपण पी ट्रिपल एबद्दल बरंच बोलतोय, तर मग पी ट्रिपल एवर नेमकी स्टॅम्प ड्युटी किती लागते?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच लोकांचं याच्यावर कन्फ्युजन असतं की आपल्याला परत स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल का पी ट्रिपल एला. तर हाही एक पॉईंट असतो की काही काही प्रमोटर्स, डेव्हलपर्स आणि फ्लॅटधारक ह्यांच्यामध्ये या कन्फ्युजनमुळे पी ट्रिपल ए साईन होत नाहीत. तर स्टॅम्प ड्युटी त्यातला मेन कन्सर्न असतो की परत स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल. तर असं नाही आहे. पी ट्रिपल ए जेव्हा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट साईन होतं तेव्हा ते ॲडज्युडिकेशनला गेलेलं असतं. त्यावेळेस त्याच्यावरती सगळ्यांची सगळ्यांनी स्टॅ फ्लॅटधारकांची स्टॅम्प ड्युटी भरली गेलेली आहे की नाही हे बघितलेलं असतं आणि त्या करारावरती ऑलरेडी स्टॅम्प ड्युटी भरली गेलेली असते. त्यामुळे पी ट्रिपल एवर परत स्टॅम्प ड्युटी भरायची गरज नसते. नॉमिनल स्टॅम्प ड्युटी हजार रुपये पर ॲग्रीमेंट अशी आपल्याला नॉमिनल हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. परत पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरायची गरज नसते. मात्र एखादा सभासद त्याला मिळणाऱ्या फ्री ऑफ कॉस्ट जो एरिया मिळणार आहे त्याच्यापेक्षा वाढीव क्षेत्र प्रमोटर डेव्हलपरकडनं जर पेड बेसिसवरती घेत असेल किंवा कन्सिडरेशननी घेत असेल तर त्या ॲडिशनल कन्सिडरेशनवरती जो काही स्टॅम्प ड्युटी आत्ता महाराष्ट्रात ॲप्लिकेबल आहे त्या रेटने त्यांना स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
हम्म. ओके. म्हणूनच मित्र हो, पी ट्रिपल ए हा रिडेव्हलपमेंटमध्ये तुमचा सर्वात महत्त्वाचा आणि हक्क सुरक्षित करणारा एक डॉक्युमेंट आहे. पी ट्रिपल एमुळे नवीन घराचा स्पष्ट उल्लेख आणि त्याची हमी मिळते. भविष्यातील व्यवहारांसाठी आवश्यक असलेले कायदेशीर टायटल डॉक्युमेंट देखील तयार होते आणि कोर्टात तुमचे हक्क सुरक्षित राहतात.
Yes.
आणि म्हणूनच रिडेव्हलपमेंट करताना पी ट्रिपल ए हा कायम वेळेत करावा हा संदेश नक्कीच लक्षात ठेवला पाहिजे. या एपिसोडमध्ये पी ट्रिपल एबद्दल आपण बरेच मुद्दे जाणून घेतले आणि मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. अ, Rishikesh sir, thank you so much, तुम्ही एवढी Information दिली पी ट्रिपल एबद्दल आणि it was lovely having you on the panel today.
Thank you. Thank you so much.
Also तुम्हाला जर काही क्वेश्चन किंवा क्वेरी असेल, तुम्ही खाली कमेंट करू शकता. सर नक्कीच रिप्लाय करतील त्या गोष्टीला. Also do like, share, comment and subscribe, and do not forget to follow us on Instagram. Thank you so much.
Thank you.